पुण्यातल्या दत्तवाडीतल्या सूर्योदय सोसायटीमधली ही सकाळ तुमची आमची सकाळ असते तशीच दिसतेय ना?
मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती.
पण यांच्यासाठी ही सकाळ नेहमीच अशी नव्हती. अवघ्या तीन दशकांपूर्वीपर्यंत यांच्या वाट्याला ही स्वच्छता, मूलभूत सोयीसुविधा, पक्की घरं यापैकी काहीही नव्हतं.
I really wanted to see if the skills of an architect could be used to make a difference in the lives of the urban poor. And why the urban poor? Because cities um, have a huge informal sector which is thriving and which is actually contributing to the city. There was really no effort being made to reach out to those.
Shelter associates ही संस्था या वर्गापर्यंत जाऊन पोहोचली.
शेल्टरनी मला वाटतं भारतामध्ये पहिल्यांदा स्लम मॅपिंग करायला सुरुवात दोन हजार साली केलेली आहे. जी आय एसच्या तंत्रज्ञानाचा वापर करून कोणत्या लोकांना गरज आहे खरंच त्याची आणि जे निडी लोक आहेत त्यांचाही या मॅपिंगच्या माध्यमातून पटकन खुलासा होतो.
The mapping that they had done then was something which was, I would say, amazing. Even as a municipal commissioner, my in-house team uh, did not have that much of data.
या डेटामुळे अनेक प्रश्न समोर आले.
तिथं समोर जे आहे ना रस्त्यावरती, आम्ही उघड्यावरती बसायचो टॉयलेटला. अक्षरशः येताना जाताना सर्व जेंट्स लोक आम्हाला बघायचे. आमच्या मुली बी असायच्या आणि आम्ही पण असायचो बायका.
तिथं डुकरं बिकरं लोक, प्रचंड त्रास व्हायचा. सार्वजनिक टॉयलेट झालं, पण अस्वच्छताच होती. एक दिवशी तर एक बाई गेली, त्याच्यानंतर खिडकीतून एक माणूस गेला तिच्या डोकवायला.
एक तर माणूस आतमध्येच थांबून थांबला होता. मुलींबरोबर पण जावं लागतोय आम्हाला. आमचं आम्हाला वेळ नाही आहे, तिथं लाईन लावायला लागते.
माझी मुलगी दिवसभर खायची नाही. मी म्हणायची, शन्नो का जेवत नाहीस, जेव जरा तरी. नको बाई मामा म्हणायची. तरी जायचं कुठं बाई, संडासला आलं म्हणजे जायला जागा नाही, माणसं सगळी बघते, दगडं मारतात असं म्हणायची.
डोंगरावरील वस्त्यांमध्ये शौचालय बांधणं ही खूप आव्हानात्मक बाब आहे.
The innovation and the pioneering work done by Shelter was really credible because they not only connected the beneficiaries with the municipal corporation but supported them with the material to be procured and also the workmanship that was required.
जेव्हापासून जे टॉयलेट दिले तो आप तो वेळ आहे ना मी त्यांचा अभ्यास घेण्यासाठी आणि मी मला स्वतःला शिवण क्ला क्लास करण्यासाठी दोन तास तिथे दिला आणि आता मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे.
घरात शौचालय असणं ही केवळ एक सोय नसून आत्मसन्मान जपणारी गोष्ट आहे, हे इथल्या अपंग, वृद्ध यांच्याशी बोलल्यावर कळतं.
सहा महिने माझ्या पायाला प्लास्टर होतं, आत्ताच महिना झाले काढलेले. तेव्हा तर मला इतकी तुमची आठवण आली की काय विचारायला सोय नाही. म्हणजे जर आपल्याला जर टॉयलेट नसतं तर कुठं गेलो असतो आपण?
I had this old lady who was persistently, you know, holding my hand and saying, I want you to come and visit my house. I want you to come and visit my house. This was a community where we'd given home toilets. And, uh, after the monsoon, I'd just gone to see whether people were still using it. It was a particularly difficult monsoon, I remember at that time. And, um, she took me with her to her house. And there was no house. There was only a toilet there. So I said, what happened? She said, my house just got blown over during the monsoons. There was really nothing and only the toilet. She said, now you have to give me a house.
शहरातली तीस ते चाळीस टक्के लोकं ही दाटीवाटीनी झोपडपट्ट्यांमध्ये राहतात. जिथे घरच स्थिर नाही तिथे आयुष्य कसं स्थिर असेल? पण इथल्या लोकांचा कच्च्या घरापासून पक्क्या घरापर्यंत झालेला प्रवास पाहिला की थक्क व्हायला होतं.
दोन हजार बाराला मी नुकतंच घर बांधलं होतं, तर त्या घरावर मी पहिला पत्रे घातले होते आणि दोन रूम घातल्या होत्या. मग असं दुसऱ्यांच्या घरात गेल्यानंतर वाटतंच की आपला पण किचन हॉल असावा, बेडरूम असावं, मुलं असे ह्या रूममध्ये असावेत.
आणि ह्या वेळा इथं कचरा होता, राहण्याची सुविधा बेकार होती मॅडम. म्हणजे डासाचा प्रादुर्भाव भरपूर होता. लहान मुलांनी आजारी सारख्या आठवडे दिवस दवाखान्याला आम्ही न्यायचे. त्यामुळं आम्हाला असं वाटत नव्हतं की आम्ही स्वच्छतेच्या जाग्यात आम्ही जाईन.
कुठं जरी आम्ही गेलो तर कुठनं आला असा बोंद्रेनगर झोपडपट्टीतून. एखाद्या अपार्टमेंटमध्ये आत जाताना पण भे असं भ्या वाटायची की, आणि तिकडे बघितलं की आमच्या कधी अशी घरं होतील, आमच्या मुलाबाळांना असलं घर कधी मिळेल असं वाटत होतं. आणि ते स्वप्न ते पूर्ण झालं आहे.
आणि हे स्वप्न पूर्ण करण्यामध्ये शेल्टरसोबतच महत्त्वाचा वाटा उचलला हा इथल्या लोकांनी आणि लोकप्रतिनिधींनी. कॉन्ट्रॅक्टरची निवड करण्यापासून ते प्रत्येकाला हवे असलेले बदल करण्यापर्यंत इथल्या लोकांनी मिळून हे सगळं घडवून आणलं.
मला किचन असा पाहिजे होता, इथं कपाट, इथं फ्रीज लावायला पाहिजे. आता लाईट येणार, स्वतःच्या नावावर पाणी येणार, माझ्या नावावर घर स्वतःचं माझं आहे.
नजर देखील येत नव्हतं की आम्ही मातीच्या घरातून स्लॅबच्या घरात जाईन. मॅडम, मी असं म्हणेन आज मी कुठं तर नरकातून मी स्वर्गात जातोय बरं का, कारण आत्तापर्यंत स्वप्नात ना मग ध्यानी मनी बी आमच्या ते नव्हतं.
Shelter was the only organization that started working with people, getting people in the slums to be engaged in the activities that they were doing. And so this becomes a more joint activity rather than somebody coming and helping people in the slums.
त्यांच्या मुलाने आपल्याही ह्याच्यापेक्षा चांगली करावं ही अशी आमची इच्छा आहे.
ह्याच्यापेक्षा चांगलं करावं.
आता वर निवांत अभ्यास, कुणाचा आवाज येत नाही, सगळा अभ्यास वगैरे व्यवस्थित होणार त्यांचा. म्हणजे मग शिक्षणाला असं पुढं गती लागते नाही त्यांच्या.
घरातून आलेल्या स्थैर्यामुळे पुढच्या अनेक पिढ्यांच्या पंखांना बळ मिळतं आणि त्यांची स्वप्न उंचावतात. जसं शेल्टरच्याच अजून एका उपक्रमामुळे साध्य झालेलं निकिताचं हे स्वप्न.
मी कबड्डी आणि कुस्ती खेळते. मी आतापर्यंत नॅशनलपर्यंत खेळले आणि आता खेळतच आहे. आधी मी पॅड्सच वापरायचे, जे तेव्हा मला ते इचिंग व्हायचं, जळजळ व्हायची किंवा अनकम्फर्टेबल वाटायचं बाहेर जाताना किंवा खेळताना पण वाटायचं की मी काहीतरी यूज करते. आत्ता माझी सिच्युएशन ती नाही आहे, म्हणजे आता मी कप यूज करते, त्यामुळे मला काय वाटत नाही की पडेल डाग वगैरे असं, म्हणजे मी बिंदास खेळू शकते.
ज्या लमाण्या बाया असतात, बिगारी काम करतात, आमच्या इथं आहेत, तर त्या म्हणल्या मला मला एवढं कम्फर्टेबल वाटलं की मला काहीच वाटलं नाही. आणि तिथं टॉयलेट नसतात, पॅड काढून कुठं टाकायचा वगैरे हा प्रश्न त्यांना पडायचा, तेही त्यांचा प्रश्न मिटला.
मासिक पाळीबद्दलचे गैरसमज दूर करण्यासाठी शेल्टरने पथनाट्य, वेगवेगळे खेळ अशा माध्यमांचा वापर करून केवळ महिलांनाच नाही तर पुरुषांनाही सजग केलंय.
हा खूप मोठा बदल आहे, कारण त्याच्यामुळे कुठलाही कचरा तयार होणार नाही, ते ते कचरा आपल्या पृथ्वीवर येणारच नाही आहे आणि त्यांचं आयुष्यसुद्धा एक चांगल्या पद्धतीने त्यांना जगता येईल.
या वस्त्यांमधील अजून एक अडचण म्हणजे इथल्या अरुंद गल्ल्या आणि घरांना ठराविक असा पत्ता नसणं. शेल्टरने गुगल मॅप्ससोबत काम करून इथल्या प्रत्येक घराला मिळवून दिलेला प्लस कोड हा त्या त्या घराच्या उत्कर्षाचा केंद्रबिंदू ठरला आहे.
The G I S system that they have, which allows you to actually pinpoint on a specific home, is a great, great initiative.
Plus code, for example, uh, really should be a city-wide, uh, you know, uh, process, or even a statewide process, right?
आपण ज्या घराला जो कोड लावलेला आहे त्या घराची काय जे त्या तक्रार आहे की त्या घरामधला कोण माणूस आजारी आहे किंवा त्याला काय मदत लागणार आहे, तर ती तात्काळ मिळवण्यासाठी आपण तिथपर्यंत लगेच पोचू शकतो. जिथपर्यंत ॲम्ब्युलन्स जाते शेवटच्या टोकापर्यंत तिथपर्यंत ॲम्ब्युलन्स जाऊ शकते, जाती इकडे तिकडे फिरावं लागणार नाही. डायरेक्ट गुगलला टाकलं की आपण डायरेक्ट तिथपर्यंत जाणार.
हा प्लस कोड इथल्या रहिवाशांना वेळेत मेडिकल सुविधा मिळण्यासाठी आणि व्यवसायाच्या वृद्धीसाठी तर मदत करतोच, पण कष्ट करून मिळवलेल्या नोकरीचं ऑफर लेटर घरापर्यंत पोचणं, किंवा प्रसंगी स्वतःसाठी ऑनलाईन खरेदी करता येणं असे लहान मोठे आनंदही इथल्या लोकांना देऊ करतो.
म्हणजे जितकी या लोकांना शहरांची गरज आहे रोजगारासाठी, तितकी शहराला सुद्धा यांची गरज आहे. कारण आज जर मोठ्या प्रमाणात हा भाग शहरांमधनं काढला तर आपलं शहर ढासळू शकतं. म्हणजे मोठ्या बिल्डिंग्स, हे चकाचक सगळे मॉल्स, लाईट्स आणि म्हणजे आपल्या घरात येणारी बाईसुद्धा.
शेल्टरच्या टीमला इथल्या लोकांसोबत काम करताना स्वतःलाही खूप काही मिळालंय.
तर जेव्हा माझी फर्स्ट पेमेंट झाली तेव्हा मी फर्स्ट माझे पोलीस भरतीची पुस्तकं घेतले.
वस्तीतून बाहेर आपल्याला कुणीतरी ओळखतं, ह्याचं एक जे आनंद आहे की नाही ते अजून आहे. म्हणजे अजून मला बोलवतात की शेल्टरमधनं आलेले आहेत.
Maybe the privileges that I had also had not hit me so much, thinking that, I mean, everybody feels that I came up a very hard way, every, you feel that way. But when you look at all these, realization came to me that I belong to a super privileged set. I definitely felt that my children should see this.
घरात हक्काचं टॉयलेट असणं, आपल्या माणसांसोबत दोन निवांत क्षण घालवता येणं आणि अगदी कसलीही चिंता न करता पोटभर जेवता येणं किंवा पाणी पिता येणं हे मूलभूत हक्क या कामाने पुढच्या पिढीला देऊ केलेत. आणि म्हणून हे काम शहरांच्या विकासामध्ये खूप महत्वाचं आहे.
I think India is at a point where we need to create much better cities. And I think, uh, what Shelter does is one of the building blocks to making that happen.
And there are very few organizations in India who have actually been uh, mapping their work to what uh, S D G six and eleven follow. Uh, we need many more Shelter Associates and similar organizations to really take this work to a larger scale in India.
There's still a, a long way to go. Uh, uh, we've not reached out to everyone with a house or a toilet, and data remains still the missing piece in most cities. So, um, I, I think the next few years we would really like to dedicate it to, um, you know, expanding this work in other states. We would want to continue with our implementation, uh, along with taking on the role of a trainer.
गेली तीस वर्ष अविरतपणे सुरू असलेल्या ह्या प्रवासामुळे झालेला इम्पॅक्ट हा पिढ्यानपिढ्या वृद्धिंगत होतोय आणि नवीन पिढी पाहत असलेल्या क्षितिजापलीकडची सकाळ ही अजूनच आशादायी आहे.